हाय, नमस्ते. माझ्या ब्लॉगमध्ये बघा, आता आम्ही चाललो आहे Dmart ला. काही सामान घ्यायचं होतं, घरचं सामान घ्यायचं होतं, त्यासाठी चाललो आहे दोघंजणं. दोघांनाही घरी ठेवून चाललो आहेत बघा. आता रिक्षा बघतोय तिथे चौकामध्ये, आंबेडकर चौकमध्ये रिक्षा बघितली. आता मी रिक्षामध्ये बसते आणि Dmart ला चाललो. जे सामान आणायला जातो ते विसरूनच येतो, म्हणून एक लिस्ट केलेली आहे बघा. आता आलो Dmart च्या इथे. पहिलंच मी घ्यायला गेली बघा लोणचं, माय फेवरेट लोणचं आणि पापड. तेच बघते कोणतं लोणचं घेऊ ते. बघा घेतले, छोटीशी भरणी घेतले. घरी मीच जास्त खाते लोणचं, डाळ भात असेल तरच, नाहीतर नाही. आणि पापड घेते. असंच पुढे सगळं सामान घेतलेलं. इथे आले खाऊच्या इथे. मस्त असं झालेले आहे. सामान घेऊन आता निघालो घरी.